चव मावळची, best quality, best service. Hotel Shivraj. अवश्य भेट द्या.
नमस्कार, मी सचिन शिंदे, महाराष्ट्र live 1 मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, 2014च्या निवडणुकीत देशात ज्याप्रमाणे नरेंद्र मोदींची लाट आली होती, त्याचप्रमाणे मावळ तालुक्यात गेल्या 3 ते 4 वर्षापासून सुनील शेळके नावाची लाट आली आहे. सुनील शेळके नावाचं वलय ज्याप्रमाणे आपल्या कामातून तालुक्यात वाढत चाललंय, त्याप्रमाणे तालुक्यातील अनेक नेत्यांना धडक्या भरल्यात. त्याच व्यक्तिमत्वाला आज आपण भेटतोय, त्यांच्याशीच गप्पा मारतोय. काय दडलंय नेमकं शेळके आडनावात आणि का वाढत चाललंय या शेळके आडनावाचं वलय? चला तर मग थेट गप्पा मारूया सुनीलजी शेळके यांच्याशी. शेळके साहेब, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्र live 1 मध्ये. गेल्या अनेक दिवसापासून, म्हणजे जेव्हापासून आमचं महाराष्ट्र live 1 channel चालू झालंय तेव्हापासून आमच्या प्रेक्षकांची मागणी आहे की सुनील अण्णा शेळकेंना एकदा बोलवा. आज तो योग आलाय. शेळके परिवार गेल्या अनेक वर्षापासून राजकारणात आहे. तुमची राजकारणाची सुरुवात आणि परिवाराविषयी आपल्याला थोडक्यात माहिती.
माझा परिवार खरं तर शेतकरी परिवार. वडील शेती व्यवसाय करायचे, आजोबांची शेती होती आणि मोलमजुरी करून किंवा शेती करून व्यवसाय सुरुवात केली की एक शेतीला जोड व्यवसाय असावा म्हणून जोडधंदा म्हणून पाण्याच्या टँकरचा व्यवसायाला सुरुवात केली आणि व्यवसाय पाण्याच्या टँकरच्या माध्यमातून करत असताना एक प्रामाणिकपणे व्यवसाय करणारे म्हणून त्यांना देखील चांगली साथ मिळाली आणि पाण्याच्या टँकरच्या व्यवसायानंतर आम्ही वेगवेगळ्या धंद्यामध्ये आमचा परिवार कामामध्ये आला. खरं तर राजकारणामध्ये माझी पणजी ही तळेगाव दाभाडे नगर परिषदेला जनसंघाच्या माध्यमातून निवडणूक लढवली, त्यावेळेला नगरसेविका होत्या. माझे आजोबा स्वर्गीय बाळासाहेब शेळके होते, माझे चुलते भीमाजीराव शेळके हे नगरसेवक होते, माझा भाऊ पैलवान सचिनभाऊ शेळके हा होता. आणि 2006मध्ये मी आणि माझ्या भावानं दोघांनी भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावरती एकत्रित निवडणूक लढवली. त्या सालामध्ये भाऊ माझा विजयी झाला आणि मी पराभव. 2006पासून मी राजकारणामध्ये सक्रिय आहे. त्याच्या अगोदर दिगंबरदादा भेगडे जे आपले मावळ तालुक्याचे आमदार म्हणून त्यांनी का 2 निवडणुका लढवल्या, तर त्यांच्याबरोबर म्हणजे त्यांच्या परिवाराशी थोडंसं जवळीक होती, पक्षाचं काम करतो म्हणून आम्ही कार्यकर्ते तेव्हापासून पक्षाच्या आणि निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये कामाला सुरुवात केलेली.
पण भाजपमधून तुम्ही पहिली निवडणूक जी लढवली त्यानंतर तुम्हाला पराभवाला सामोरे जावं लागलं. त्यानंतर यश कधी आलं? यश कुठल्या निवडणुकीत भेटलं?
2006ला पराभव झाला, कसा झाला, काय चुका होत्या, काय सुधारलं पाहिजे आणि आपण कुठं कुठं कमी पडलो याचं पहिलं तर आत्मचिंतन केलं पाहिजे.
बरोबर.
आणि मग एक चांगलं आत्मचिंतन केलं, परत लढायचं म्हटलं. मित्रपरिवारानं खरं तर मला उमेदवार हो म्हटले, नगरपालिका लढव. सगळ्या मित्रांच्या फोर्समुळं, सगळ्यांच्या एकजुटीमुळं निवडणूक लढवली होती. परंतु आपण कुठंतरी कमी पडतो हे ज्यावेळेला लक्षात आलं त्यावेळेला परत मग 2011च्या निवडणुकीला सामोरे जायचं ठरवलं आणि 2011ची निवडणूक पुन्हा तळेगाव नगर परिषदेची लढवली आणि तिथून मग विजय झाला.
बरं. ज्या प्रकारात तुम्ही तुमचं राजकारण म्हणजे गेले 15 वर्षाचं राजकारण आहे, 2019, 15 वर्ष झालं तुम्ही राजकारणात आहात, पण गेल्या 3 ते 4 वर्षापासून ज्या प्रमाणात शेळके नावाने झपाटा चालू केला आहे, प्रचाराचा म्हणा किंवा समाजकार्याचा म्हणा, त्याचं मुख्य कारण काय आहे? नक्की आता कुठली इलेक्शन किंवा कुठली निवडणूक डोळ्यासमोर ठेवून काम करताय?
नाही, निवडणूक हा एक म्हणजे आपण राजकारणामध्ये पाहतो की कुठलीही व्यक्ती एका पदावरती किंवा एका ठिकाणी समाधानाने किंवा ठीक आहे आता हे मला मिळालं, आता इथून पुढं काही नको, असा कोणी थांबत नसतो. ज्या वेळेला समाज स्वीकारतो, ज्यावेळेला जनतेला आपलं काम आवडतं, त्यावेळेला नक्कीच असं वाटतं की आता आपण अजून पुढं काहीतरी केलं पाहिजे. जनतेच्या अपेक्षा वाढतात, आपली अपेक्षा वाढते आणि त्या पद्धतीनं 3 नगरपालिकेच्या निवडणुका मी लढवल्या.
बरोबर.
मग आता दुसऱ्या नगरपालिकेत तिथं संधी आपण दिली पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे.
बरोबर. बरोबर.
मग आपल्याला जर तळेगाव नगरपालिकेत दुसऱ्याला संधी द्यायची तर मग आपण पुढं काहीतरी अजून केलं पाहिजे.
बरं, म्हणजे इनडायरेक्टली नाही, डायरेक्टली मी तुम्हाला विचारतोय की नक्की आता कुठली तयारी चालू आहे? 2019ला विधानसभा लढवण्याची तयारी चालू आहे?
2014ची निवडणूक झाली, निकाल लागला. घरातल्या सगळ्या परिवाराला सांगितलं की आपण विधानसभेसाठी प्रयत्न करायचा का, तर त्यांनी घरच्यांनी म्हटले तुला योग्य वाटतंय, जनता जर तुला स्वीकारते असं वाटत असेल तर तू तुझी तयारी कर.
आता ज्या प्रमाणात तुम्ही बघताय, तुमचा जो कार्यक्रम चालू आहे, ज्या प्रमाणात तुम्हाला लोक प्रतिसाद देत आहेत, त्यानुसार तुम्हाला वाटतंय जनता तुम्हाला स्वीकारते?
चव मावळची, best quality best service. Hotel Shivraj. अवश्य भेट द्या.
100%,
पक्ष स्वीकारतोय?
100%.
पक्षाकडून तिकीट भेटेल?
का नाही भेटणार?
ज्या प्रमाणात पक्षामध्ये तुमच्या रस्सीखेच चालू आहे, तिकिटासाठी स्पर्धा चालू आहे, त्या प्रमाणात ते पाहता सुनील शेळकेंना तिकीट भेटेल?
भेटलंच पाहिजे. का नाही भेटणार? माझा उलटा तुम्हाला प्रश्न आहे की मला तिकीट का नाही भेटणार तुम्ही सांगा.
का दिलं पाहिजे सुनील शेळकेंना तिकीट?
का नाही दिलं पाहिजे?
कोणती कामं आहेत अशी की ज्याच्यावरती सुनील शेळकेंना तिकीट दिलं पाहिजे?
कुठलं काम केलं पाहिजे मी तिकिटासाठी?
ज्या प्रकारात तुम्ही कामं करता, तुम्ही बोलताय मी कामं करतोय किंवा समाज उपयोगी कामं करताय, पण ती पक्षांतर्गत कामं नाहीत असं दिसतंय किंवा पक्षाची कामं नाहीत असं दिसतंय. सुनील शेळके वैयक्तिक कामांचा रेटा घेऊन चाललाय, सुनील शेळके पैशाचा वापर करतोय म्हणून ही सगळी कामं करतोय असा आरोप होतो. पक्षाची कुठली कामं करता तुम्ही किंवा पक्ष संघटना वाढवण्यासाठी कुठली कामं करता ते असा आरोप म्हणजे पक्षातलेच लोक तुमचे करतात की सुनील शेळके वैयक्तिक मोठा होत चाललाय, पक्ष नाही होत आहे.
मी 2 टर्म विधानसभेची जबाबदारी जी पक्षाने दिली ती पूर्ण केली.
बरोबर
लोकसभेची जी उमेदवारी समोर होती, जे उमेदवार होते त्यांचं प्रामाणिकपणे काम केलं.
बरोबर,
तळेगाव नगरपालिकेच्या 2 निवडणुकीमध्ये ज्या वेळेला निवडणुकीची जबाबदारी दिली त्यावेळेला प्रामाणिकपणे पूर्ण केली.
अगदी बरोबर.
पंचायत समिती, जिल्हा परिषद असू दे, ग्रामपंचायती असू देत, त्यामध्ये आत्तापर्यंत पक्षाने जी जबाबदारी दिली त्याच्यामध्ये आपण दाखवून द्या की मी चुकीच्या पद्धतीनं काम केले, मी पक्षाच्या विरोधात काम केले, पक्षाने उमेदवार दिलेल्याच्या विरोधात काम केले, मला दाखवून द्या. मग आजपर्यंत पक्षश्रेष्ठींनी किंवा संघटनेने जी जबाबदारी माझ्यावरती दिली ती प्रामाणिकपणे आत्तापर्यंत पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे.
पण शेळके साहेब, तुम्ही जे कार्यक्रम घेताय आता मावळ तालुक्यात सुनील शेळके जे आयोजित कार्यक्रम करतात त्या कार्यक्रमांना प्रचंड भरघोस प्रतिसाद असतो, पण भाजपकडून त्या कार्यक्रमाला प्रतिसाद नसतो, असं का होतं?
असं नाही आहे, असा तुमचा समज असेल. माझ्या पक्षातले नेते प्रत्येक माझ्या कार्यक्रमाला उपस्थित आहे. हां, फक्त एक आहे, जे कार्यक्रम पक्षाच्या बॅनरखाली झाले पाहिजे ते पक्षाच्या बॅनरखाली घेतो, पण सगळेच पक्षाच्या बॅनरखाली कार्यक्रम घ्यावे असं मला वाटत नाही.
पण पक्ष
धार्मिक कार्यक्रम असेल, सांप्रदायिक कार्यक्रम असेल, आरोग्य शिबिराचे कार्यक्रम असेल, अशा ठिकाणी आपण पक्षपात बाजूला ठेवला पाहिजे, आपले राजकीय विचार जोडे बाजूला ठेवले पाहिजे, अशी भावना असते की जेणेकरून आपण ज्या वेळेला निवडणुका होतात त्यावेळेला निवडणुकामध्ये प्रत्येक व्यक्ती हा आपले विचार, आपले मतभेद, आपला पक्ष हा त्या त्या ठिकाणी घेऊन लढत असतो.
शेळके साहेब, असं म्हटलं जात आहे की भाजपकडून तिकीट फायनल झालंय,
कुणाचा?
एका वरिष्ठ नेत्याला तुमच्या भाजपकडून तिकीट फायनल झालंय अशी चर्चा आहे. जर सुनील शेळकेंना तिकीट भेटलं नाही तर अपक्ष लढवणार की इतर कुठला पर्याय तुमच्यासाठी?
भारतीय जनता पार्टी कुणाची मालमत्ता नाही आहे, ही कार्यकर्त्यांची पार्टी.
बरोबर.
दिगंबर दादांना देखील थांबवलं.
बरोबर.
का थांबवलं? 2 टर्म झाल्या, नाही बाबा थोडंसं तुम्हाला आता दादा दुसऱ्या नेतृत्वाला संधी द्यावी.
बरोबर.
दिगंबर दादाला देखील एवढं सांगून पक्षश्रेष्ठींनी थांबवलं ना, आणि त्या जोमानं दादांनी देखील त्यांचं काम केलं. मग तसं मला दुसरे टर्म जर समजा आत्ताच्या आमदारांची झाली असेल तर मला ते एक देणार नाही का नंतरची एक टर्म? माझी इच्छा आहे. आणि तुम्ही जे सांगताय की आता कुणाची उमेदवारी फायनल झाली, एवढ्या लवकर उमेदवारी फायनल होत नाही.
असं आहे.
भारतीय जनता पार्टीमध्ये सर्वेला अत्यंत महत्त्व आहे. पक्षश्रेष्ठी सर्वे पाहिल्याशिवाय, वस्तुस्थिती जाणून घेतल्याशिवाय कुठलाही उमेदवार घोषित केला जात नाही.
अण्णा, तुम्ही म्हणता की बाळा भेगडेंनी मला संधी द्यावी, त्यांनी ह्या टर्मला थांबावं, याचा अर्थ असा होतो का की आमदार बाळा भेगडे कामं करण्यात कुठे कमी पडलेत किंवा आमदार बाळा भेगडेंनी कामं केली नाहीत?
नाही, असं नाही होत. प्रत्येकानं कामं केलीत. स्वर्गीय रघुनाथ दादा सातकर असतील, व्ही. एस. गाडे पाटील असतील, आदरणीय भेगडे साहेब, बापनासाहेब, रूपलेखाताई ढोरे, दिगंबर दादा, बाळाभाऊ या सर्वांनीच कामं केलीत. ज्यांना ज्यांना काम करण्याची मावळच्या जनतेने संधी दिली त्या प्रत्येकानंच कामं केलीत.
अगदी बरोबर.
त्यांच्या कामाचा लेखाजोखा मांडणं किंवा त्यांनी काय केलं हे मी सांगण्यापर्यंत मी पात्रतेचा नाही आहे असं मला वाटतं. प्रत्येकानंच कामं केलीत. मग कामं करण्यासाठी तर जनता निवडून देते.
अगदी बरोबर.
मला एकदा निवडून द्यावं, मला एकदा संधी द्यावी, अशी माझी अपेक्षा आहे.
तुम्ही सरळ सरळ असं म्हणताय आमदार बाळा भेगडे यांच्या 2 टर्म झाल्यात, आता त्यांनी थांबावं.
नाही, थांबव मी असं म्हणत नाही, पण त्यांना 2 टर्म संधी मिळाली, माझ्यासाठी त्यांनी एक टर्म द्यावी असं मी त्यांना म्हणतोय. त्यांना नेतृत्व करायला खूप मोठी संधी आहे. आज जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, पश्चिम महाराष्ट्रामध्ये बहुजन समाजाचे नेते म्हणून आम्ही सगळे त्यांच्याकडे पाहतो.
तुम्ही बोलून हा, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
त्यांच्या नेतृत्वामध्ये जर आम्ही लढाई लढलो, निवडणूक लढलो, तर त्यांच्या नेतृत्वात उद्या विजय झालो तर नक्कीच त्यांना सगळं श्रेय जाणार याच्यातनं.
ज्या प्रकारात जर तुम्ही आता म्हणताय की बाळा भेगडे माझ्यासाठी थांबतील किंवा त्यांनी माझ्यासाठी थांबावं, तुम्ही बाळा भेगडेंना एकीकडे म्हणताय माझ्यासाठी थांबावं, दुसरीकडे तुम्ही शरद पवारांची जाऊन भेट घेताय, उद्धव ठाकरेंची ठाकरे परिवाराकडे जाऊन भेट घेताय, पण हे काय राजकारण चालू आहे?
मी जर पवार साहेबांची भेट घेतो किंवा उद्धव साहेबांची भेट घेतो, हे जे कोणी बोलत असेल ह्याला मी माझ्या कामाची पावती समजतो. मला माझ्या पक्षातनं पहिलं सांगू देत ना की तुला आत्ता उमेदवारी नाही, तुला थांबावं लागेल, तू उमेदवाराच्या पात्रतेचा नाही, तुला जनता स्वीकारत नाही, असं मला काहीतरी सांगितलं. आणि ज्यावेळेला माझ्या पक्षाचे दरवाजे मला बंद होतील त्यावेळेला मी जनतेला आणि कार्यकर्त्यांना विचारून, माझ्या पक्षश्रेष्ठींना विचारून निर्णय घेईन ना. आज मी दुसऱ्याच्या दारात का जाऊ?
तुम्ही भेट घेतली नाही?
माझं घर मला खूप मोठे आहे. माझा परिवार हा भारतीय जनता पार्टीचा खूप माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे.
पण शेळके साहेब, ज्या प्रकारात तुमच्या कार्यक्रमाला तुमच्या पक्षापेक्षा खासदार बारणे साहेबांची हजेरी जास्त असते, त्यावरून काय समजायचं?
ते मावळ लोकसभेचे खासदार आहेत, ते युतीचे खासदार आहेत आणि त्यांचं प्रामाणिकपणे काम केलेलं मी कार्यकर्ता आहे. आणि ज्या वेळेला कार्यकर्त्याच्या पाठीशी एखादा नेता उभा राहतो हे स्वाभाविक आहे. कार्यक्रमाला काय बारणे साहेब येतात असं नाही आहे. माझ्या कार्यक्रमाला भेगडे साहेब येतात, माझ्या कार्यक्रमाला बापना साहेब येतात, चंद्रकांत आप्पा सातकर येतात. माझ्या कार्यक्रमाला कोणत्या पक्षाचा नेता नसतो मला ते तुम्ही सांगा. माझे भारतीय जनता पार्टीचे सगळेच नेते असतात.
पण
आणि हे कार्यक्रमाला येणं म्हणजे ह्याच्यामध्ये राजकीय तर्कवितर्क लावणं हे चुकीचं आहे.
नाही, पण ज्या प्रकारात सुनील शेळके सध्या चाललेत, जर सुनील शेळकेंना तिकीट भेटलं नाही, अण्णा काय पर्याय ठेवलाय?
<laughs> मी अजून विचारच केला नाही. मी कोण ठरवणार? मी नाही ठरवणार. माझी पक्षश्रेष्ठी आणि जनता जे ठरवील ते मला मान्य करावं लागेल.
नाही, पण अण्णांच्या डोक्यात तर पर्याय, अण्णा लढवणार आहे ते 100%. जर पक्षाकडून तिकीट भेटलं नाही तर अण्णांनी काहीतरी पर्याय ठेवला असेल.
नाही, अजून तर तसं मला वाटत नाही की मी दुसरा काय पर्याय ठेवावा म्हणून. मला एक कॉन्फिडन्स माझ्या पक्षश्रेष्ठीच्या नेतृत्वावरती आहे.
शेळके साहेब, ज्या प्रमाणात मावळात तुमची सध्या लाट चालू आहे त्या प्रमाणात तुमचे जे विरोधक आहेत ते तुमच्यावर असा आरोप करतात किंवा तुम्ही असे असुशिक्षित असल्याचं भांडवल करतात, आणि दुसरा एक आरोप तुमच्यावर गांभीर्याने होतो की तुम्ही मुलांना पगारी कामाला ठेवून काम करून घेता. काय सांगता यावर?
तुम्हाला कोण म्हटलं का असं येऊन?
खूप चर्चा झाली.
चर्चा कोण करतं?
तुम्हालाही माहिती आहे चर्चा कोण करत असेल, अण्णांविषयी जास्त चर्चा कोण करत असेल तुम्हालाही माहिती.
ज्यांना एखाद्या नेतृत्वाची भीती वाटती त्याला कुठंतरी बदनाम करून स्वतः मोठा असल्याचं सिद्ध करून दाखवायचं, ही लोकं चर्चा करतात. जर मी अशिक्षित आहे तर पहिल्या निवडणुकीमध्ये मी पराभव स्वीकारल्यावरती जनतेने मला भरघोस मताने निवडून दिलं.
दिलं, बरोबर,
तिसऱ्या टर्मला मला बिनविरोध दिलं.
अगदी बरोबर,
का तर माझ्या कामाची काहीतरी मला त्यांनी पावती दिली नाही की माझं काम, माझं कामाची पद्धत त्यांना मान्य आहे.
बरोबर.
आज कुठल्या भागामध्ये असं मला दाखवून द्या तुम्ही की मी अशिक्षित म्हणून कमी पडतो, ह्याला ज्ञान नाही आहे, असं मला तुम्ही दाखवून द्या.
अण्णा दुसरा देखील एक आरोप.
महाराष्ट्र राज्याचं ज्यांनी मुख्यमंत्री म्हणून कारभार पाहिला असे स्वर्गीय वसंतदादा पाटील, शिक्षण किती होतो पण आजही त्यांच्याकडे व्हिजन म्हणून नेते म्हणून पाहिलं जातं की ज्यांनी मुख्यमंत्री कार्यकाळ केला परंतु ज्यांच्याकडे व्हिजन आणि दूरदृष्टी होती असे वसंतदादांचं आज देखील नाव घेतलं जातं.
अगदी बरोबर, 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 बरोबर,
10-15 वर्षापूर्वीचा असलेला पाण्याचा प्रश्न उपनगराध्यक्ष झाल्यावरती 10 महिन्यामध्ये तो सोडवला.
अगदी बरोबर.
अशिक्षित म्हणून सोडवला ना.
आज मावळ तालुक्यामध्ये 2 गावं दत्तक घेतलीत की त्या गावाचा पूर्ण विकास डेव्हलप करतो आहे, लोक सहभागातून करतो आहे, लोकांना तिथल्या एकत्रित करून काम करतो आहे. अशिक्षित म्हणूनच ना या मावळातले कामं बघायला, मावळातले रस्ते कशा पद्धतीने करतो, समाज मंदिर कशा पद्धतीने करतो. आज किमान 450 ते 500 मुलांना व्यवसायाच्या माध्यमातून, नोकरीच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून दिला आहे. अशिक्षित म्हणूनच ना. आणि जे मुलांचं तुम्ही सांगता की ज्या मुलांना तुम्ही पगारी ठेवलं, त्या मुलांच्या घरी जरा तुम्ही पाहिला या म्हणावं, त्या मुलांच्या घरची परिस्थिती काय आहे. काही चांगल्या कुटुंबातली मुलं आहेत की ज्यांना पैशाची किंवा कशाची अपेक्षा नाही आहे. काही मुलं एकदम सर्वसामान्य कुटुंबातली आहेत की त्यांच्या घरच्यांना देखील काहीतरी मोलमजुरी करायला लागते. अशा मुलांना सांभाळणं हे माझं जबाबदारी समजतो, माझी नैतिकता समजतो. आणि अशा मुलांना जर मी फक्त माझ्या मागं पळवायचं आणि सुनील शेळके जिंदाबाद म्हणत बसायचं, म्हणजे उद्या त्याच्या घरातले मला विचारणार नाही का की तू सुनील शेळकेंबरोबर फिरताना तुला काय दिलं सुनील शेळकेंनी?
बरोबर.
राजकारणातलं उद्याची बात उद्या आहे, पण आज त्याचा परिवार तर किमान आपल्या नावानं कधीतरी समाधान पाहिजे की बा सुनील शेळकेबरोबर फिरताना माझा मुलगा माझा परिवार सांभाळून फिरतोय.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
फिरणारी मुलं, माझ्याबरोबर राहणारी मुलं, माझं काम करणारी मुलं UP बिहारची तर नाही आहेत किंवा कुठले बाहेरच्या राज्यातली नाही आहेत, माझ्या मावळ तालुक्यातलीच मुलं आहेत.
अगदी बरोबर.
त्यांचा परिवार, त्यांचं असलेलं राहणं एकदा बघून घ्या. आणि आज सांगतो की जेवढी मुलं माझ्याबरोबर फिरतायत ही पगारी म्हणून जर फिरणारी असती तर आज मी कुठलाच कार्यक्रम किंवा कुठल्याहीच जनतेपर्यंत पोहोचलो नसतो. ही जीवाभावाने राहणारे सगळे माझे सहकारी आहेत, एक भावाप्रमाणे जीव लावतायत. आणि अशा कार्यकर्त्यांना किंवा अशा मुलांना जाणीवपूर्वक कुठेतरी बदनाम करणं किंवा मला बदनाम करणं आणि स्वतः खूप चांगलं असणं ह्याला चांगलं म्हणत नाही की कुणालाही कमी लेखू नये. आणि मला असं वाटतं की राजकारणामध्ये कोणावरती बदनामी करून किंवा कोणावरती आरोप करून मी मोठा आहे हे सिद्ध करण्यासारखे आपण त्या पात्रतेचे पण नाही आहे. त्यामुळे मी कधी कोणावरती टीका करत हा माझ्या डोक्यात विचारच नसतो.
ज्या प्रकारात मावळ तालुक्यात तुमचं वादळ सुसाट सुटलंय त्या प्रमाणातच भाजपमध्ये गटबाजी सुसाट सुटली आहे. यात तथ्य आहे किंवा सुनील अण्णा शेळकेंचा भाजपमध्ये गट तयार झालाय?
नाही, गटतट असा प्रकार नाही आहे. कारण ही पार्टी तुम्हाला मगाशी पण सांगितलं की कार्यकर्त्यांची पार्टी आहे.
शेवटी प्रत्येकाची इच्छा, आकांक्षा किंवा अपेक्षा आहेत. प्रत्येकजण इच्छा व्यक्त करतो. मी आहे, अजून माझ्यावर बाकीची मंडळी आहेत. प्रत्येकजणाला वाटतंच की बाबा मला संधी मिळाली पाहिजे. आणि मग संधी मिळताना मग माझ्याबरोबर कोण कोण येईल, मग मला कशा पद्धतीनं कार्यकर्ते किंवा पदाधिकारी, नेते मंडळींना कशा पद्धतीनं माझी बाजू मांडता येईल, त्यासाठी मी एक काही का होईना सगळ्यांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतो आहे.
बरोबर बरोबर.
बाकीचे त्या पद्धतीने करतायत. म्हणजे असं होणार नाही की बाबा ही गट तट असा आमच्याकडे तरी प्रकार नाही अजूनपर्यंत.
अण्णा, ज्या प्रकारात तुम्ही मावळमध्ये कामांचा धडाका लावलाय, पण एवढ्या कामामध्ये किंवा सामाजिक तुम्ही जे उपक्रम घेतले त्यामध्ये कुठेही तुम्ही जाहीरपणे असं म्हटलं नाही की मी 2019ची निवडणूक लढवणार आहे. एकदा आपल्या प्रेक्षकांना सांगूनच टाका, अण्णा निवडणूक लढवणार आहेत की नाही?
माझे पक्षश्रेष्ठी आणि मावळची जनता जो निर्णय देईल तो मला मान्य आहे.
पण अण्णांच्या मनात काय ते कळू द्या.
त्यांच्यावरती सगळं जे ठरवतील ते जनता ठरवील ते.
अण्णा निवडणूक लढवणार आहेत की नाही?
सुनील शेळके फक्त जर म्हणला लढवायची, सुनील शेळकेचा परिवार छोटा आहे, 100 लोकांचा परिवार माझा.
अण्णा, मावळ तालुक्यात तुम्ही परिवार तयार केलाय, तुमच्या कार्यक्रमांना जो रिस्पॉन्स भेटतोय, जी गर्दी जमतीये, ती पाहून असं तुम्हाला वाटत नाही तुम्हाला जनतेने कौल दिलाय म्हणून किंवा लढा असा संदेश दिलाय म्हणून?
निवडणुकीच्या वेळेला ठरवू नका आतले.
नाही, पण अण्णा निवडणूक लढवणार.
जनता आणि माझी पक्षश्रेष्ठी जे सांगेल ते मला स्वीकार नाही असं मला वाटतं.
अण्णा, आमदार बाळा भेगडे तिसऱ्या टर्मसाठी तयारी करतात, तुम्हाला काय वाटतं?
स्वाभाविक आहे, प्रत्येकाला वाटतंच ना, थांबावं कोणाला वाटतं का कधी?
केंद्रात तुमचं सरकार आहे, राज्यात तुमचं सरकार आहे, मावळात तुमचं सरकार आहे, तळेगाव नगरपालिकेत तुमचं सरकार आहे, पण तळेगाव नगरपालिकेत अण्णा विरोधक म्हणून काम करतात,
नाही, विरोधक कधीच नाही.
असं का दिसतं?
नाही, विरोधक म्हणून आजपर्यंत नाही.
करवाढीच्या विरोधात तुम्ही आता तुमच्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात उभा होता.
नाही नाही, सत्ताधाऱ्यांच्या नव्हतो आम्ही, प्रशासनाच्या विरोधात होतो. आमच्या पार्टीची मिटिंग झाल्यावरती पार्टीमध्ये भारतीय जनता पार्टी, जनसेवा विकास समिती, RPIचे आम्ही सर्व प्रमुख पदाधिकारी एकत्रित बसलो. ज्या पद्धतीनं टॅक्सची आकारणी झाली, तळेगाव नगरपालिकेत चतुर्थ वार्षिक कर आकारणीमध्ये आम्ही 10% वाढ द्यावी.
बरोबर
खरं तर प्रशासनाने आमच्यावरती 20% 30%पर्यंत आमच्यावरती समोर प्रस्ताव ठेवला होता. आम्ही 10%लाच मंजुरी दिली. आणि ती कमी करण्याकरता किंवा ज्यावेळेला लोकांपर्यंत कर आकारणीच्या पावत्या गेल्या तर त्यावेळेला आमच्या लक्षात आलं की ही 10% नाही तर ही 400-600% करवाढ झाली आहे.
बरोबर बरोबर.
मग त्यावेळेला आम्ही सर्वांनी एकत्रित येऊन सत्ताधारी जरी असलो तरी जनतेसाठी आम्ही सगळ्यांनी एक विचारानं प्रशासनाला विरोध केलेला आहे. त्याच्यात आम्ही यशस्वी पण झालो. आणि की सत्ताधारी होतो, समोरच्यांना फक्त भांडवल करून काय बोलायचं ते बोलत बसले. आम्ही प्रशासनाचा, नगरविकास खाते असेल, टाउन प्लॅनिंगचे अधिकारी असेल, प्रत्येकाचा फॉलोअप घेऊन आम्हाला टॅक्स कमी करण्यामध्ये सुद्धा यश आलं. की जवळपास आम्ही जो टॅक्स आला होता त्या टॅक्समध्ये 30 ते 35% टॅक्सची आकारणी कमी करण्यात आम्ही नागरिकांना समाधानकारक काम करून दिले.
अण्णांची ज्या प्रकारात तयारी चालू आहे, आपण पकडून चालू आहे भाजपने तुम्हाला तिकीट नाही दिलं तर अण्णा निवडणूक लढवणार नाहीत का?
माझे पक्षश्रेष्ठी आणि मावळ तालुक्याची जनता जे सांगल ते मी स्वीकारून काम करणार.
पण जनतेने कौल दिलाय असं तुम्हाला वाटत नाही का ज्या प्रकारात तुमचा कार्यक्रम चालू आहे?
कार्यक्रम कार्यक्रमाच्या पद्धतीने असतात, राजकारण निवडणुका निवडणुकीच्या पद्धतीने असतात. शेवटी कार्यक्रमाला येताना किंवा कुठले कार्यक्रम घेताना आपण पक्ष म्हणून कार्यक्रम
अण्णा, पक्षाने अन्याय केला तर काय करणार?
नाही करणार अन्याय.
पक्षाने अन्याय केला तर अण्णा काय करणार?
माझ्यावरती माझा पक्ष, माझे पक्षश्रेष्ठी अन्याय करतील असं मला आज तरी वाटत नाही आणि उद्याही वाटणार नाही आणि इथून मागेही वाटलं नव्हतं. मला आतापर्यंत पक्षश्रेष्ठीने न्याय द्यायचं काम केलेलं आहे.
वाट पाहतात अण्णा.
100%.
2019च्या निवडणुकीत मावळामध्ये शेळके विरुद्ध भेगडे अशी लढत होण्याची चिन्ह दिसतात.
नाही, जे पक्ष नेतृत्व देईल तो समोरचा उमेदवार असेल आणि इकडचाही उमेदवार असेल, पण भेगडे आणि शेळके अशी जर समोर कधी जर निवडणूक झाली तर 50% भेगडे माझ्या पाठीशी असतील. काम करतोय, कामाची पद्धत आवडती, त्यामुळे भेगडे आणि शेळके असं विरुद्ध एकमेकाचा सामना असा होणार नाही. विचारांची लढाई होईल.
जी वजनदार आडनावाची लढाई सध्या चालू आहे ती निवडणुकीत दिसणार नाही.
नाही, विचारांची होईल. एक अपेक्षेनं जी जनता पाहते त्याच्यासाठी प्रत्येकजण उतरून काम करेल.
जर तुम्ही अण्णांना न्याय भेटेल.
मला 100% न्याय भेटणार, पण माझे पक्षश्रेष्ठी आणि मावळची जनता जर नाही लढायचं म्हटले तर नाही लढणार, आणि लढ म्हटले की लढणार.
अण्णा 2019ला तिकीट भेटो नाही तर नाही भेटो, पण जे कार्यकर्ते ज्या उमेदीने तुमच्या पाठी उभे आहेत, जो कार्यकर्त्यांचा प्रवाह तुमच्यासोबत आहे, त्या कार्यकर्त्यांना जाता जाता काय सांगसाल?
कार्यकर्ते मी असं म्हणत नाही, सगळे माझ्या जीवाभावाचे आहेत. मग कोणी मोठ्या भावाप्रमाणे, कोणी छोट्या भावाप्रमाणे आणि सर्व आम्ही खरं तर मावळ तालुक्यातले कार्यकर्ते एक परिवाराप्रमाणे जोडले गेलेलो आहे.
त्यामुळं राजकारण, पदं यापेक्षा जी आपुलकी आणि ज्या आपुलकी नात्यानं आपण जोडले गेलेलो आहे, याच नात्यानं आपण सर्वजण एकत्रित राहून या तालुक्याकरता आणि तरुण कार्यकर्ते असतील किंवा उद्याच्या पिढीकरता चांगलं काम करत राहू, एवढंच त्यांना अपेक्षा सांगाल.
धन्यवाद अण्णा. हे होते सुनील अण्णा शेळके. मावळ तालुक्यात प्रचंड जनसमुदाय ह्या व्यक्तीच्या मागं असताना देखील आमदार बाळा भेगडे यांनी एक टर्म आपल्याला संधी द्यावी असं त्यांनी आमदार बाळा भेगडे यांना आवाहन केलंय. आमदार बाळा भेगडे आता सुनील शेळके यांच्या ह्या विनंतीला कशा प्रकारे प्रतिसाद देतात ते हेच पाहणं औचित्य ठरेल. कॅमेरामॅन दत्ता म्हाळसकर सोबत मी सचिन शिंदे, तळेगाव दाभाडे.